उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या प्रवाहामुळे राज्यात गारठा वाढलाय. धुळे येथील कृषी महाविद्यालयात किमान तापमानाचा पारा दहा पॉईंट पाच अंशावर आहे. आज राज्यातील किमान तापमान एक ते दोन अंशांची वाढ होण्याची शक्यता आहे. तर उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. देशाच्या उत्तरेकडे थंडीचा कडाडा वाढू लागलाय. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा तीस अंशाच्या खाली आलाय. मात्र कोकणासह महाराष्ट्राच्या दक्षिण भागात कमाल तापमान अद्यापही तीस अंशाच्या पुढे. शनिवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये सांताक्रूझ येथे उच्चांकी चौतीस पॉईंट सात अंश तापमानाची नोंद झाली आहे. आज किमान तापमानात चढउतार होण्याची तसेच राज्याच्या उत्तर भागात गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.